यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथे पावसाळ्याच्या पाण्याच्या दूषितपणामुळे गॅस्ट्रोची संभाव्य लक्षणे लक्षात घेता डोळ्यांच्या आजारावर उपाय म्हणून नेरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नेर तालुक्यातील मागलादेवी येथे डोळे, सर्दी, ताप, शुगर व गॅस्ट्रोचे तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर अर्चना माहुरे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून मागलादेवी येथील सरपंच रविपाल गंधे, जिल्हा परिषद सदस्य दिलीप माहुरे, कैलास परोपटे हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करून या शिबिर कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्रिभुवनी व पद्मावती संघाच्या उज्ज्वला महल्ले व उज्ज्वला राजूरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या तपासणीसाठी माणिकवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची सर्व चमू उपस्थित होती. या शिबिरामध्ये गावातील लाभार्थ्यांनी लाभ घेतला. या शिबिराकरिता सविता शेंडे, रुपाली शेळके, शीतल भांगे, सारिका भांगे, सोनाली राजूरकर, रुपाली कनेरकर, शुभांगी खंडारे, ज्योती सहारे, अंजू परोपटे, जयमाला फसाटे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.